ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. बीड पोलीस दलामधल्या आणखीन एका अधिकाऱ्याचा कारनामा समोर आलाय. एका पोलीस अधिकाऱ्यानं व्हॉट्सअप ग्रुपवरती खासदार बजरंग सोनवणे यांच्या विरोधामध्ये आक्षेपार्ह पोस्ट केली. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात.
गणेश मुंडे, पोलीस निरीक्षक, महामार्ग पोलीस गेवराई. हे महाशय पोलीस खात्यात आहेत की राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत असा प्रश्न निर्माण झालाय. कारण एका व्हॉट्सअप ग्रुपवर गणेश मुंडे यांनी खासदार बजरंग सोनवणे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केली आहे. बीड जिल्ह्यातील पोलीस आणि पत्रकारांचा बीड पोलीस प्रेस नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. या ग्रुपवर बीड जिल्ह्यातल्या काही बातम्या शेअर केल्या जातात. अशीच एक बातमी एका व्यक्तीनं पोस्ट केली. त्याखाली पोलीस निरीक्षक गणेश मुंडे यांनी खासदार बजरंग सोनवणे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केली. गणेश मुंडे यांनी फक्त खासदार असा उल्लेख केला, मात्र सोनवणे यांचं नाव घेतलं नाही. त्यामुळे अनेक जणांनी हे खासदार कोण असा प्रश्न विचारला. त्यावर मुंडे यांचं उत्तर होतं, समझने वालों को इशारा काफी है. गणेश मुंडे यांचा रोख बजरंग सोनवणे यांच्याकडेच होता, कारण दोनच दिवसांपूर्वी बजरंग सोनवणे यांनी गणेश मुंडेंवर गंभीर आरोप केले होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात गणेश मुंडे आणि दहिफळे या दोन अधिकाऱ्यांचं कॉल रेकॉर्ड तपासण्याची मागणी सोनवणे यांनी केली होती.
गणेश मुंडे नावाचा एक PI, ज्याला की येरमाळा गाव आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे, तिथं त्याला अँटी करप्शन झालं त्याच्यावर आणि त्याच्यानंतर त्याची पोस्टिंग बीडला झाली गेली. बीडहून त्याची पोस्टिंग मागच्या महिन्यामध्येच काय किंवा मागं काहीतरी जुलैमध्ये वगैरे याला झाली गेली नळदुर्गला. 6 महिने तो उचलला आणि परत गेवराईला आला 3 डिसेंबरला. 3 डिसेंबर असं काय तिथं बरं येऊ तर द्या, पण तिथं जागाच नाही, एकही रिक्त जागा नाही, अतिरिक्त माणूस तिथं बसवला आहे. म्हणजे कुणाच्या आशीर्वादाने बसवला? आणि या गणेश मुंडेवर ह्यांचं प्रेम का? हा गणेश मुंडे तर हे आरोपीला पळवायला नव्हता, हा सुद्धा तपास झाला पाहिजे. गणेश मुंडे सुद्धा या आरोपीला तपासायला म्हणजे पळवायला असू शकतो असा माझा अंदाज आहे. की हे दराडे नावाचे ती PI तिथं का होते? ते ड्युटीवर होते का? ते ड्युटीला नव्हते, ते मध्ये मध्ये का करतायत? दराडे, गणेश मुंडे अशा बऱ्याच अधिकाऱ्यांना दराडेंचे कॉल डिटेल्स काढा तुम्ही. या मर्डर झाला तेव्हापासून दराडेंनी कोणाकोणाला फोन केलेत हे जर काढलं तर दराडेसुद्धा सापडतील आपल्या याच्यामध्ये. म्हणजे गणेश मुंडे तर नक्कीच सापडणार आहेत, दराडेसुद्धा नक्कीच सापडणार आहेत. या दोघांचे सुद्धा कॉल डिटेल काढले पाहिजेत अशी माझी पोलीस यंत्रणेमार्फत मागणी आहे.
गणेश मुंडे हे बीड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत होते. पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकातही त्यांनी काम केलंय. धाराशिव जिल्ह्यातल्या नळदुर्गमध्ये त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून काम केलंय. राजकारण आणि राजकीय व्यक्तींवर शेरेबाजी करण्याचा त्यांना छंद आहे. याआधीही वडवणी पोलीस ठाण्यात कार्यरत असताना त्यांनी सोशल मीडियावर अशीच पोस्ट केली होती. त्यानंतर त्यांची धाराशिवला बदली करण्यात आली. सध्या मुंडे हे गेवराईत महामार्ग पोलीस दलात पोलीस निरीक्षक आहेत.
किती अधिकाऱ्याची मगरुरी आहे. अधिकारी काल एक म्हणलाय, मी जर प्रेस घेतली तर खासदाराची चड्डी राहणार नाही. तर माझं म्हणणं असं आहे मायबाप अधिकाऱ्यांना, त्या महाभारतामध्ये आमच्या द्रौपदीचं वस्त्रहरण करायला दुर्योधनाला, आताच्या कलियुगामध्ये माझं वस्त्रहरण करायला तू जर येणार असेल तर कोण कृष्ण येतोय ते बी बघू, पण तू तर एकदा प्रेस घे. माझी विनम्र विनंती की तू एकदा प्रेस घेऊन कर तर कर, काय करतोस ती कळल तर मला. माझी मायबाप जनतेच्या सर्वांच्या साक्षीनं सांगणार आहे, एकदा घे प्रेस. माझं काय 2 नंबर आहे उघडं कर, माझं काय लपडे उघडे कर, माझे कुठं पैसे घ्यायला कानून येत उघडे कर, माझं काय काय उघडं कर, पण तुझं तर कायच राहायचं नाही.
अहो, या चौकशीचा फार सेवई चौकशीच नाही आहे. हे अशा कधी चौकशा झाल्यात का? पोलीस ते ज्या चौकशी टीम बनवली आहे, टीममधले दोघांचे फोटो आलेत वाल्मिक अण्णा मुंडे साहेबांबरोबर. म्हणजे ते हां नाही नाही जे काय त्यांची नावं, ते प्रश्न असा आहे की इतक्या मोठ्या चौकशीतले अधिकारी निवडून द्यायचे असतात, त्यांचे संबंध कुठे नाहीत हे बघायचं असतं. तर दुर्दैव बघा, हे तर काय आम्ही करत नाही. बीडमधूनच फोटो आले, चौकशी अधिकारी आणि वाल्मिक अण्णा मुंडे एकदम मिठी मारताना. काय चौकशी करणार, काय हिंमत त्या अधिकाऱ्याची चौकशी करायची? आम्ही जे सांगतो ते हेच आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाआधी आरोपींसोबत हॉटेलमध्ये दिसलेल्या PSI Patil यांचं निलंबन झालंय. सक्तीच्या रजेवर पाठवलेले पोलीस निरीक्षक महाजन यांची बदली करण्यात आली आहे. SITच्या पथकात असलेल्या काही अधिकाऱ्यांवरही आरोपी वाल्मिक कराडसोबत जवळीक असल्याचा आरोप आहे. त्यातच गणेश मुंडे यांनी थेट बीडच्या खासदारांवर आक्षेपार्ह शेरेबाजी केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड पोलीस दलातले बरेच अधिकारी, गुन्हेगार आणि राजकारणी यांची अभद्र युती आता उघड होऊ लागली आहे. Swanand Patil, NDTV Marathi, Beed.